नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मोठी मोक्षदा एकादशी, म्हणजेच की पिंपळाच्या झाडाला अशा काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत ज्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. तर मग अशा कोणत्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता एकादशी असल्यानंतर आपण काय करतो, एकादशीच्या दिवशी उपवास वगैरे करतो आणि मग उपवास केल्यानंतर आपल्याला मग उपवास करूनच शक्य होत नाही, त्यामुळे मग आपल्याला ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी मग अशा काही गोष्टी आहेत किंवा काही उपाय आहेत जे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इच्छा म्हणा पूर्ण होतील. त्यासाठी मग आपल्या घरात काय होतं की सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील की तर मग त्यासाठी काय करायचं आहे, दररोज आपल्याला तुळशी मातेला दररोज एक दिवा लावायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेचं पत्र न तोडता आणि तुळशी मातेला जल अर्पण करत नाहीत एकादशीच्या दिवशी, त्यामुळे मग आजच्या दिवशी चुकूनही ह्या गोष्टी करू नका. मग आता पिंपळाच्या झाडाला जो हा उपाय करायचा आहे तो उपाय मग आपल्याला कसा करायचा आहे, तर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीकृष्णाचा वास असतो, त्यामुळे मग पिंपळाच्या झाडाची मग पूजा केल्यामुळे काय होतं की श्रीकृष्ण आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. मग पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केल्याने काय होतं की आपल्याला गरिबीतून मुक्तता मिळते आणि मग आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचा पण वास असतो, त्यांची पूजा करणे आपल्याला अत्यंत आवश्यक मानले जाते. पण काही पूजा अशा आहेत की म्हणजेच काही नियम पण आहेत त्या पूजा करण्याबद्दल, म्हणजेच की ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायामध्ये एका संदर्भाद्वारे सांगण्यात आले की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरे जावे लागणार नाही. तर अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी वास करते आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतात. भगवान विष्णू पिंपळाच्या मुळांमध्ये आणि केशव देठांमध्ये आणि नारायण फांद्यांमध्ये, भगवान हरी पानांमध्ये आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात, त्यामुळे त्यांची उपासना खूप फायदेशीर आहे. यामुळे पिंपळाच्या झाडाची जर पूजा केल्याने आपल्या जीवनातील दुःख, पितृदोषातून मुक्ती मिळते. पिंपळाची पूजा करण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे की सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. आणि मग पूजेच्या सुरुवातीला आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या जवळ जाण्याच्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि जे चंदन आहे तर ते चंदन थोडंसं टाकायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला ते मिश्रण म्हणजेच की एकत्र करून ते जल आपल्याला बनवायचं आहे. आणि मग जात असताना मग आपल्याला फूल नैवेद्य घेऊन जायचं आहे पिंपळाच्या झाडाला. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाच्या झाडाला जल अर्पण करण्या अगोदर त्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि मग त्यानंतर जल अर्पण करायचं आहे. आपण जे तांब्या भरून जल घेऊन गेला आहे ते जल आपल्याला मग त्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जे फुलं नैवेद्य घेऊन गेला आहात ते नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जो एक दिवा घेऊन जायचा आहे तो मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा असला तरी हरकत नाही, तर तो दिवा मग आपल्याला तिथे लावायचा आहे. तर तो दिवा बनवत असताना तुम्ही मग एखाद कणकेचा बनवलात तरी हरकत नाही, पण कणकेचा दिवा बनवत असताना त्यात मीठ न टाकता तो दिवा बनवायचा आहे. आणि मग तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर धूपदीप लावून मग पूजा करायची आहे दिव्याची. मग आपल्याला त्यानंतर मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मग आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला 108 वेळा तिथं तुम्ही उभं राहून पण मंत्र म्हणू शकता किंवा मग बसून मंत्र म्हटलात तरी हरकत नाही. आणि त्यावेळेस मग काय करायचं आहे, मंत्र म्हणून झाल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग 11 प्रदक्षिणा घातल्यानंतर पिंपळाच्या खोडाला म्हणजेच की तुमचं डोकं टेकवायचं आहे. आणि मग त्यानंतर काय म्हणायचं आहे की तुमची जी पण काही इच्छा आहे, आता घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा एखाद्या व्यक्तीला व्यवसाय करत आहे पण त्या व्यवसायात पाहिजे तसं फायदा होत नाही, किंवा मग नोकरी करत आहे तुमच्या घरातील मुलगा म्हणा मुलगी म्हणा किंवा अजून एखादी व्यक्ती, तर त्या व्यक्तीसाठी जर हा उपाय करणार असाल तर किंवा स्वतःसाठी जरी करणार असाल तर त्यावेळेस मग जी पण काही इच्छा आहे इडापिडा ती मग सांगायची आहे त्या खोडाला डोकं टेकवून. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तिथे बसायचं आहे थोडा वेळ, त्या झाडाला मग स्पर्श करायचा आहे. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला घरी निघून यायचं आहे. आता घरी निघून येत असताना मग मध्ये रस्त्यात कुठेही न थांबता सरळ घरी निघून यायचं आहे. तर मध्येच थांबल्यामुळं काय होतं की आपण जो पण काय उपाय वगैरे करतो तर त्याचं फळ मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहेत आणि मग त्यानंतर आपले जे पण काही कामं आहेत ती मग आपल्याला कामं करायची आहेत. आणि मग ज्यावेळेस तुम्ही जे जल घेऊन गेला आहात त्यातलं जल तिथे जलार्पण करत असताना ते थोडंसं जल ठेवायचं आहे तांब्यामध्ये आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर मग त्यातलं जे जल आहे ते आपल्याला घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. तर यामुळे काय होतं की मग आपण ज्यावेळेस झाडाची पूजा वगैरे करून आल्यानंतर घरात जल शिंपडल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि घरामध्ये कायम शांतता राहते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात किंवा मुली मुलं कोणीही हा उपाय करू शकतात. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. पण ज्यावेळेस पिंपळाची तुम्ही पूजा करणार असाल तर त्याची आपल्याला मग काळजी पण घेतली पाहिजेच. म्हणजेच की सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा अजिबात करू नये. त्यामुळे काय होतं की घरात गरिबीचे वास्तव्य असते. म्हणजेच की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होतो. त्यामुळे मग जे गरिबीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे मग सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा चुकूनही करू नये. यामुळे काय होतं की आपल्या घरात सतत दारिद्र्य आणि मग सतत काय ना काय समस्या निर्माण होत असतात. आणि मग त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस पिंपळाच्या झाडाखाली उपाय करतो त्याचनंतर मग आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे मग आजच्या दिवशी आपण उपवास वगैरे करतो. मग सात्विक पदार्थ खायचे आहेत. उपवास म्हणजे एकादशीचा उपवास असतो, त्यामुळे मग बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर सात्विक पदार्थामध्ये म्हणजेच की कांदा, लसूण, मसाले म्हणजे ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी मग आजच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही आहेत. त्यामुळे काय होते की मग आपल्याला एकादशीचं पुण्य मिळत नाही. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याकडे गाईला पण एक चपाती खायला दिली जाते, ज्यामुळे काय होतं की सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या घरांवरती राहतो आणि आपल्याला लाभतो. कारण गाईमध्ये 33 कोटींचा देवांचा वास असतो, म्हणून मग आपल्याला सगळ्या देवांची दररोज सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी, अमावस्या, पौर्णिमा ह्या अशा ज्या विविध वेगवेगळ्या सणावारांच्या दिवशी मग आपण गाईला म्हणा, कुत्र्यांना म्हणा खायला देतो. यामुळे काय होतं की आपल्या घरांवरती इडापिडा दूर होते आणि मग सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तशा पद्धतीने मग आपण गाईची जर दररोज पूजा केली तर आपल्याला मग गाईचा आशीर्वाद कायम लाभतो आणि मग आपल्या घरातील ज्या पण काय समस्या आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. ज्या पण काय अडचणी असतील, तुमच्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. आणि मग त्याचप्रमाणे आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका अशाच नवीन छान छान व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.